नमस्कार, Matoshri Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अंकगणित व बुद्धिमत्ता या विषयातील वयवारी या विषयावर आपण काही विश्लेषण आणि काही प्रकार पाहणार आहोत. पहा, स्पर्धा परीक्षेतल्या प्रत्येक परीक्षेमध्ये वयवारी या विषयावर एकतरी क्वेश्चन आलेला असतो आणि आज आपण या वयवारी विषयाचं विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आमच्या Matoshri Academy या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. चला तर पाहू आपण वयवारी या विषयाकडे वळूया. पहा, वयवारी या प्रकरणाला सुरुवात करण्या अगोदर आपण दोन कन्सेप्ट शिकू. यामध्ये दोन शब्द महत्त्वाचे आहेत, पूर्वी आणि नंतर. पहा, एखाद्या व्यक्तीचे आजचे वय 30 असेल तर असं विचारलं 8 वर्षापूर्वी त्यांचं, 8 वर्षापूर्वी म्हणल्यानंतर त्या 30 मधून मायनस करावं लागतील, म्हणजे मायनस पूर्वी म्हणल्यानंतर मायनस आणि नंतर 30 वर्षानंतर म्हणल्यानंतर त्यामध्ये प्लस 8 वर्ष ॲड करावं लागतील. म्हणजे मग हे दोन शब्द अत्यंत महत्त्वाचे आहेत या प्रकरणात. यामध्ये पूर्वी म्हणलं तर वजा करायचे आणि नंतर म्हणलं तर त्यामध्ये ॲड करायचे किंवा प्लस करायचे. चला तर मग आपण पहिल्या प्रश्नाला सुरुवात करू. पहा, दोन भावांच्या वयाचे गुणोत्तर 5:8 आहे किंवा 5:8 या प्रमाणात आहे. जर मोठ्या भावाचे वय 40 वर्ष असेल तर लहान भावाचे वय किती? पहा, मोठ्या भावाचं गुणोत्तर किती आहे? 8. त्याचं वय किती आहे? 40 वर्ष. तर लहान भावाचं वय किती आहे? सॉरी, गुणोत्तर किती आहे? 5. तर त्याचं गुणोत्तर किती? एक्स असं आपल्याला विचारलंय. तिरकस गुणाकार करायचा, 5 गुणिले 40 भागिले 8, 8 1 8, 8 5 40, 5 गुणिले 5 म्हणजेच 25 वर्ष हे लहान भावाचं वय असेल. किती? 25 वर्ष. यामध्ये पर्याय व्यवस्थित करून घ्या. 25 वर्ष. काय? 4 वर्षापूर्वी कौशलचे वय कुंतलच्या वयाचे निम्मे होते. आजपासून 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 3:5 असेल. किती? 3:5 असेल. तर कुंतलचे आजचे वय किती? आपल्याला पहिलं कुणाचे वय विचारले हे विचारात घ्यायचं. कुंतलचे आजचे वय विचारलेत. पहा, कौशल आणि ही कुंतल. काय सांगितलंय? कुंतलच्या वयाचे निम्मे आहे. कुणाचे? कौशलचे वय. कौशलचे वय कुंतलच्या वयाच्या निम्मे आहे. याचा अर्थ असा होतो की कौशलच्या दुप्पट कुंतल असेल, म्हणजे कौशल जर एक्स असेल तर कुंतल ही 2x असेल. आणि हे 4 वर्षापूर्वीचे वय, कधी? 4 वर्षापूर्वी, म्हणजे आजचे हे 4 वर्षापूर्वी.
मग आजचे वय किती आहे पहा, एक्स अधिक 4, त्यामध्ये 4 मिळवले, हे 4 वर्षापूर्वीचे हे वय आहे, त्यामध्ये अधिक 4 मिळवले ते आजचं वय येईल. आणि इकडं पण 2x अधिक 4 हे कधीचं वय आहे, आजचे वय. त्यानंतर काय सांगितलंय, आजपासून 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर, म्हणजे आजपासून 4 वर्षानंतर हे आजचं वय आहे, यामध्ये परत 4 मिळावं लागतील, म्हणजे एक्स अधिक 4 अधिक 4 8 आणि 2x अधिक 8 हे 4 वर्षानंतर, 4 वर्षानंतरचे वय. आणि त्यानंतर काय गुणोत्तर सांगितलं पहा, एक्स अधिक 8 छेद 2x अधिक 8 बरोबर 4 वर्षानंतर किती गुणोत्तर होईल, 3:5 होईल. यांचा तिरकस गुणाकार करायचा, 5 1 5 म्हणजे 5x अधिक 5 8 40 बरोबर हे किती आहेत, 3 दुणे 6x अधिक 8 त्रिक 24. त्याच्यानंतर आपण इथं लिहितो, हे पहा, हे 5x ह्या 6x मधून घातले किंवा वजा केले तर इथं x राहील आणि हे 24 इकडे आल्यानंतर वजा होतील, म्हणजे 40 मधून 24 गेले तर किती येईल, 16. म्हणजे x ची किंमत किती आली, 16. मग आपल्याला काय विचारलंय तर कुंतलचे आजचे वय विचारलंय. कुणाचे, कुंतलचे आजचे वय. मग आजचे वय कुठे आहे, पहा 2x अधिक 4, किती 2x, हे पहा आजचे वय 2x अधिक 4. मग आपण 2x अधिक 4, x ची किंमत किती आहे 16, सोडून 32 अधिक 4 बरोबर 36. मग आजचे वय कुंतलचे किती येईल तर 36 वर्ष येईल. किती, 36 वर्ष. त्याच्या पुढचं पहा, आईचे वय हे मुलाच्या वयाच्या तिप्पट आहे. 12 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 9:5 होते, तर आईचे आजचे वय किती? पहा, आईचे वय दिलेले आहे आणि मुलाचे वय दिलेले आहेत. आजचे वय काय आहे ते सांगितलं नाही, फक्त एवढंच सांगितलंय मुलाच्या वयाच्या तिप्पट आईचे वय आहे. त्यानंतर काय दिलंय 12 वर्षानंतर म्हणजे 3x यामध्ये 12 आणि ह्या x मध्ये पण 12 मिळावं लागतील. 12 वर्षानंतर त्यांचं गुणोत्तर काय होतंय 9:5 होतंय. म्हणजे असं लिहिता येईल 3x अधिक 12 छेद x अधिक 12 बरोबर किती 9:5. तिरकस गुणाकार करून द्यायचा. 5 त्रिक 15 x अधिक 12 पंचे 60 बरोबर 9 त्रिक, हा तिरकस गुणाकार करायचा, 9 त्रिक 27 x अधिक 12 9 108. पहा सॉरी इथं 9x आहे, किती? 9x. पहा हे 9x इकडे आणल्यानंतर वजा होतील, म्हणजे 15तून 9 गेले 6x राहिले आणि हे 60 कुठं नेले तर वजा होतील 108 मधून, म्हणजे 108 मधून 60 गेले तर किती राहत आहे? 48. आणि मग x ची किंमत किती येईल? x 1 6 1 6 6 8 48, म्हणजे x बरोबर किती आला? 8 आला. तर आपल्याला काय विचारलंय तर आईचे आजचे वय, कुणाचे? आईचे आजचे वय. मग आईचे आजचे वय म्हणजे कोणते वय? हे 3x हे आजचे वय. मग 3 गुणिले x ची किंमत किती आहे? 8, म्हणजे 8 त्रिक 24 वर्ष हे आईचे आजचे वय आहे. किती? 24 वर्ष हे आईचे आजचे वर्ष आहे. पहा त्यानंतरचा पुढचा प्रश्न, अस्मिता व तिच्या आई यांच्या वयाचे गुणोत्तर 3:11 आहे. किती? 3:11 आहे. त्यांच्या वयातील फरक 24 वर्ष आहे. किती? 24 वर्ष आहे. तर अस्मिताचे सध्याचे वय किती? पहा या दोघांच्या गुणोत्तरात ही अस्मिता आणि ही आई यांच्या दोघांच्या गुणोत्तरात फरक कितीचा आहे? 11तून 8 गेले, सॉरी 11तून 3 गेले 8चा. मग पहा 8 बरोबर त्या दोघातला फरक किती आहे? 24 वर्षाचा आहे. तर काय विचारलं आपल्याला? अस्मिताचे सध्याचे वय किती? अस्मिताचं गुणोत्तर किती आहे? 3, म्हणजे 3 बरोबर किती? तिरकस गुणाकार करता येईल, 24 गुणिले 3 भागिले 8, 8 1 8, 8 त्रिक 24, म्हणजे 3 त्रिक 9. अस्मिताचं वय किती असेल? 9 वर्ष असेल. किती? 9 वर्ष. पुढचा प्रश्न बा, 3 मुलाचे सरासरी वय 18 वर्ष असून त्यांच्या वयाचे गुणोत्तर 2:3 3:4 आहे, तर त्यांच्यापैकी सर्वात लहान मुलाचे वय किती? इथं सरासरी वय दिलंय, सरासरी वय किती दिलंय? 18. मग सरासरी म्हणजे काय माहिती आहे का? एकूण संख्येची किंवा संख्येची बेरीज भागिले संख्या, म्हणजे किती आहे?
संख्या किती आता? हे तिघा जणांची सरासरी दिलेली आहे, म्हणजे 18 गुणिले 3, 18 त्रिक 54 भागिले किती संख्या टोटल? पहा त्यांचं गुणोत्तर किती आहे? 4 आणि 3 7, 7 आणि 2 9, 9 1 9, 9 सख 54, म्हणजे एक्स बरोबर किती? 6. एक भाग बरोबर किती? 6. तर आपल्याला काय विचारलंय? सर्वात लहान मुलाचे वय किती? सर्वात लहान कोण आहे? हे 2 आहेत. याचं गुणोत्तर किती? 1 बरोबर 6, तर 2 बरोबर किती? म्हणजे 6 दुने 12. याचं उत्तर किती येईल? 12 वर्ष येईल. किती? 12 वर्ष. पुढचा प्रश्न बघा, वडील व मुलगा यांच्या आजच्या वयाची बेरीज 120 वर्ष आहे. 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर 13:7 होते, तर 5 वर्षानंतर वडील व मुलगा यांच्या वयाचे गुणोत्तर किती? पहा, अत्यंत गुंतागुंतीचा प्रश्न आहे, पण आपण याला स्टेप बाय स्टेप सोडू. काय आहे? हे वडील आणि मुलगा यांच्या आजच्या वयाची बेरीज किती आहे? 120 वर्ष. आपल्याला त्यांचे गुणोत्तर दिले का? नाही माहीत. पण आपल्याला काय दिलंय? 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर 13:7 होते. हे पहा, वडिलांचे 13 एक्स मानू आणि हे 7 एक्स. हे कधी होतं? 10 वर्षापूर्वी. मग आज विचारलंय तर यामध्ये 10 मिळवले तर आजचं वय येईल, म्हणजे मग 13 एक्स अधिक 10 आणि 7 एक्स अधिक 10 हे आजचं वय आहे. आणि आजच्या वयाची बेरीज किती आहे? पहा, 13 एक्स अधिक 10 अधिक 7 एक्स अधिक 10 आणि दोघांची मिळून बेरीज किती आहे? 120 वर्ष. आपल्याला इथं 13 आणि 7 20 एक्स अधिक 10 आणि 10 20 बरोबर 120. हे 20 इकडं पुढे आल्यानंतर वजा होतील, म्हणजे काय होईल? 20 एक्स अधिक 20 एक्स बरोबर, पहा 20 एक्स बरोबर हे 20 इकडे आल्यानंतर वजा होतील, म्हणजे इथं राहतील किती? 120 मधून 20 गेले 100, आणि हे 20 इकडे आल्यानंतर भागिले होतील, म्हणजे एक्स बरोबर किती? 20 एक 20, 20 पंचे 100, म्हणजे एक्सची किंमत किती आली? 5 आली. तर काय विचारलंय? वडील व मुलगा यांच्या वयाचे गुणोत्तर किती? आजचे वय काढायचे आहे. पहा, त्यांच्या 5 वर्षानंतर दिलंय. इथं एक महत्वाचं आहे, 5 वर्षानंतर. पहा, आजचं वय आपल्याला माहिती आहे, त्यांचे आजचे वय वडील आणि मुलगा. पहा आजचे वय काय आहे? 13 एक्स अधिक 10 आणि 7 एक्स अधिक 10. त्यामध्ये आपल्याला या 13 एक्स मध्ये हे वडील आणि मुलगा, यांचं आजचं वय काय आहे? 13x अधिक 10 आणि मुलाचं 7x अधिक 10. एक्सची किंमत किती आहे? 5, म्हणजे 13 गुणिले 5 65 अधिक 10 बरोबर किती? 75. हे आजचं वय आहे. आणि मुलाचं 7 गुणिले 5 35 अधिक 10 बरोबर 45 वर्ष हे आजचं वय आहे. आपल्याला काय विचारलंय? 5 वर्षानंतर वडील व मुलगा वयाचे गुणोत्तर. 5 वर्षानंतर यात 5 मिळवले तर इथं 80 होईल आणि यात 5 मिळवले तर 50 होईल. मग यांचं गुणोत्तर काय येईल? हा 0 गेला, हा 0 गेला, गुणोत्तर येईल 8:5. किती? 8:5. त्याच्या पुढं पहा काय, मनोज आणि वसीम यांच्या सध्याच्या वयाचे गुणोत्तर 3:11 आहे. किती आहे? 3:11 आहे. वसीम रेहना पेक्षा किती? 12 वर्षाने लहान आहे. वसीम हा रेहनापेक्षा 12 वर्षाने लहान आहे. 7 वर्षानंतर रेहनाचे वय 85 वर्ष होईल तर मनोजच्या वडिलाचे सध्याचे वय किती? जे की कोण? जे की म्हणजे मनोजचे वडील मनोजपेक्षा किती? 25 वर्षांनी मोठे आहेत. पहा अशा प्रश्नात काय करायचं, एक व्यवस्थित मांडणी करून घ्यायची. तर काय दिलं आपल्याला? मनोज, त्यानंतर काय आहे? वसीम, त्यानंतर काय आहे? रेहना, आणि त्यानंतर काय दिलंय? वडील दिलेले आहेत. कुणाचे वडील आहेत? हे मनोजचे वडील आहेत. त्यानंतर काय आहे? पहा मनोज आणि वसीम यांच्या सध्याच्या वयाचं गुणोत्तर किती आहे? 3:11 आहे. मनोज 3 एक्स धरू आणि हे 11 एक्स धरू. वसीम रेहनापेक्षा 12 वर्षांनी लहान आहे, म्हणजे वसीम आहे, वसीम रेहनापेक्षा 12 वर्षांनी लहान आहे, म्हणजे वसीमपेक्षा रेहना 12 वर्षांनी मोठी आहे. म्हणजे रेहनाची किंमत काय येईल? 11x plus किती वर्षांनी मोठी आहे ती? 12 वर्षांनी. त्यानंतर काय झालंय? 7 वर्षानंतर रेहनाचे वय 85 वर्ष होईल. किती? 7 वर्षानंतर. यात अधिक 7 करू, किती झालं? हे 19 झालं. हे 11x अधिक 19 ही रेहनाची किंमत आली. पहा हे पहा 11x अधिक 19 बरोबर किती? 85.
हे 85 मधून 19 जातील बा, 15तून 9 गेले 6 राहिले, हातचा आला 1, 8तून 2 गेले 6 राहिले आणि हे 11 एक्सला 11 एक्स, 11 1 11, 11 सख 66. एक्सची किंमत किती आली? 6 आली. किती? 6 आली एक्सची किंमत. आपल्याला काय विचारलंय? मनोजपेक्षा 25 वर्षांनी मोठे असलेले त्यांच्या वडिलाचे वय किती? मनोजची किंमत किती आहे? 3x अधिक, मनोजची किती किंमत आहे? 3x. त्यापेक्षा वडील किती? 25 वर्षांनी मोठे आहेत. मग आपल्याला या 3x मध्ये x ची किंमत टाकता येईल. 3 गुणिले x ची किंमत 6 अधिक 25, सावित्री 18, 18 अधिक 25 किती? 8 5 13, हातचाला 1, 3 आणि 1 4. किती वय आहे मनोजच्या वडिलाचं? 43 वर्ष वय. किती? 43 वर्ष. त्याच्या पुढचा प्रश्न, एका मुलीच्या वडिलाचे वय तिच्या आईच्या वयापेक्षा 7 वर्षांनी जास्त आहे आणि आईचे वय त्या मुलीच्या वयाच्या तिप्पट आहे. जर त्या मुलीचे सध्याचे वय 10 वर्ष असेल तर त्या मुलीच्या जन्माच्या वेळी त्या वडिलाचे वय किती? मग आज आपण हे असं या प्रकारचं एक उदाहरण पाहिले, व्यवस्थित मांडणी करून घेतली तर आपल्याला यात अडचण येणार नाही. पण काय आहे, ही मुलगी आहे, त्यानंतर ही आई आहे, नंतर कोण आहेत? वडील आहेत. काय सांगितलंय? एका मुलीच्या वडिलाचे वय तिच्या आईच्या वयापेक्षा 7 वर्षांनी जास्त आहे आणि आईचे वय त्या मुलीच्या वयाच्या तिप्पट आहे. मुलगी जर एक्स असेल तर आईचे वय किती असेल? 3x असेल आणि आईपेक्षा 7 वर्षांनी तिचे वडील मोठे आहेत, म्हणजे 3x अधिक 7 ही वडिलाची किंमत आहे. कळालं का? मुलीच्या वयाच्या तिप्पट आई आहे आणि आईपेक्षा 7 वर्षांनी त्या मुलीचे वडील मोठे आहेत. काय दिलं त्याच्यानंतर? जर मुलीचे सध्याचे वय 10 वर्ष असेल तर त्या मुलीच्या जन्माच्या वेळी तिच्या वडिलाचे वय किती? म्हणजे हे किती असेल? मुलगी 10 असेल तर आई किती असेल? तिप्पट म्हणल्यावर 30 वर्ष आणि वडील किती असेल? 3x अधिक 7 म्हणजे 30 अधिक 7 म्हणजे 37 वर्ष वडिलाचं वय असेल. तर काय दिलं आपल्याला? तिच्या जन्माच्या वेळी म्हणजे कुणाच्या? मुलीच्या जन्माच्या वेळी वडिलाचे वय किती? म्हणजे मुलगी किती सध्या? 10 वर्षाची आहे, म्हणजे 10 वर्षापूर्वी वडिलाचे वय किती? तर या 37 मधून 10 गेले तर 27 वर्ष. मुलीच्या जन्माच्या वेळी तिच्या वडिलांचे वय किती असेल? 27 वर्ष. किती? 27 वर्ष. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न, तुषारच्या वडिलाचे सध्याचे वय तुषारच्या सध्याच्या वयाच्या 4 पट आहे. 5 वर्षापूर्वी तुषारच्या वडिलाचे वय तुषारच्या त्यावेळच्या वयाच्या 7 पट होते, तर तुषारच्या वडिलाचे सध्याचे वय किती? पहा, तुषार आणि हे वडील. काय, तुषारच्या वडिलाचे सध्याचे वय तुषारच्या सध्याच्या वयाच्या 4 पट आहे. म्हणजे तुषार जर एक्स असेल तर वडील 4x असेल. हे कधी? आजचं वय. त्यानंतर काय दिलंय? 5 वर्षापूर्वी. 5 वर्षापूर्वी, पूर्वी म्हणल्यावर वजा करावं लागतील. एक्स वजा 5 आणि 4x वजा 5. काय होतं? वडिलाचे वय तुषारच्या त्यावेळच्या वयाच्या 7 पट होते. कुणाच्या वयाच्या? आपल्याला इथं असं गोंधळल्यासारखं होईल. ज्या व्यक्तीच्या पुढं च्या लिहिलेलं असतं त्याच्या वयाच्या पट घेऊन टाकायची. पहा, च्या कुणाच्या आहे? तुषारच्या. मग तुषारच्या किती? तुषारला 7 पट, म्हणून त्याला 7 निघून जायचं. कोणताही प्रश्न येऊ द्या, ज्याला च्या लागलेलं आहे त्या व्यक्तीच्या गुणोत्तरलाच त्या पटीने गुणायचं. इथून पुढं कधी पण लक्षात ठेवा, नाहीतर जास्त गोंधळलं तर चुकायचे जास्त चान्स आहेत. पहा, यांचं कॅल्क्युलेशन करून घेऊ. 7x, 7 गुणिले एक्स म्हणजे 7x वजा 7 5 35 बरोबर 4x वजा 5. हे 4x इकडे आणल्यानंतर वजा होतील, म्हणजे 7तून 4 गेले 3x, आणि हे वजा इकडे आणल्यानंतर अधिक होतील. 35 मधून वजा अधिक वजाच, म्हणजे 35 मधून 5 गेले किती राहिले? 30. 3x बरोबर 30 आणि x बरोबर किती? 3 1 3, 3 10 30. x ची किंमत किती आली? 10 वर्ष किंवा 10. त्यानंतर काय विचारलं आपल्याला? तुषारच्या वडिलाचे सध्याचे वय किती? सध्याचे वय विचारले. x बरोबर किती आलंय? 10 आलंय. मग तुषारच्या वडिलाचे आजचे वय किती आहे? 4x. पहा, मग 4 गुणिले x, 4 गुणिले x ची किंमत किती आहे? 10 बरोबर किती वर्ष? 40 वर्ष आहे. तुषारच्या आज वडिलाचे आजचे वय किती? 40 वर्ष. त्याच्या पुढं 4 बहिणीच्या 5 वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज 80 वर्ष होती. किती होती? 80 वर्ष होती. तर आजपासून 15 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती? 4 वर्षापूर्वी किती होती? 80 होती. किती? 4 वर्षापूर्वी, सॉरी 5 वर्षापूर्वी किती होती?
5 वर्षापूर्वी 80 होती, म्हणजे 5 वर्षापूर्वी होती, तर मग आजची किती असेल? आजपर्यंतची ते 5 गुणिले किती? 4, 5 चौक 20 आजपर्यंत हे पहिले. त्यानंतर काय विचारलंय? आजपासून 15 वर्षांनी किती? किती 15 वर्षांनी किती जणी आहेत या? 4 जणी आहेत, म्हणून 4 निघून आलो लागेल. 15 चौक 60 वर्ष. काय विचारलंय? त्यानंतर किती असेल? मग याची टोटल बेरीज बा, 8 आणि 7 14 आणि 2 16, म्हणजे 160 वर्ष यांची बेरीज असेल. पहा एक नंबर काय केलं, 4 व्यक्तीची 5 वर्षापूर्वी किती? 80 बेरीज होती. त्यानंतर पहा 5 वर्षापूर्वी होती म्हणजे हे 5, आणि आजपर्यंतची किती? ही आजची, आजपर्यंत 5 गुणिले 4 20 वर्ष. त्यानंतर काय विचारलंय? 15 वर्षानंतर, 15 गुणिले या 4 व्यक्ती आहेत त्यामुळे 15 गुणिले 4 म्हणजे हे 60, आणि यांची टोटल बेरीज केली तर 160 वर्ष यांची बेरीज येते. मग योग्य पर्याय काय असेल? 160 वर्ष. किती? 160.